ही बघा आली गाडी.
I love the chase and the hunt, and I set the pace when I'm running. I always take what I want and I always give it 100. Don't need a bank, no, I'm funded.
378 kilometre आपल्याला एमटी जायचं आहे. हा म्हणजे जाम मी चादरी अंगावर घेतलेला ते सगळं ओल्या झाल्या. Thank you thank you thank you so much, thank you so much. Jai Shriram, Jai Jai Shri. पंजाबमध्ये जास्त करून माल भेटत नाही. KYC करणं खूप गरजेचं आहे. आता बरोबर 1 जानेवारीपासून KYC ही कंपल्सरी आहे. दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे हा जो नवीन झालेला हा ब्रिज आहे. नमस्कार मंडळी, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ. आपल्या हकाच्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा सर्वांचा पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता आहे बरोबर पंजाबमध्ये, भटिंडामध्ये आपली गाडी खाली झाली. फायनली 10 डिलिव्हरी होत्या, ते सुद्धा आपण खाली करून आता मित्रांनो तुमच्यासाठी एक स्पेशली असा ब्लॉग घेऊन आलो आहे, ज्या ठिकाणांना आपण करणारा प्रवास ते म्हणजे पंजाब, हरियाणा, परत पंजाब, तर परत हरियाणामध्ये. मित्रांनो आता बरोबर आपण आहे त्या लोकेशनला, आपण यांना विचारून घेऊया. आपण पहिला डिझेल टाकतोय. सर जी, कौन सा लोकेशन नाम क्या इधर का? हाँ, तलवंडी सापूर. 87 रुपये इथे डिझेल आहे. इथे गाडी फुल करायला घेतली आहे. मित्रांनो आपण इथं बरोबर तलवंडीमधनं फरीदाबादला आपल्याला तिकडे जायचं आहे ट्रान्सपोर्टला, कारण इथं बरोबर 378 किलोमीटर आपल्याला एमटी जायचं आहे. कारण मी इथे पंजाबमध्ये मी चौकशी केली, पण इथे काय लोड भेटत नाही. पटियाला आहे बरोबर 147, तिथल्यासुद्धा ट्रान्सपोर्टरला किंवा आपल्या माझे जे मित्र आहेत त्यांनासुद्धा कॉल केला, तर त्यांना बोललो की तिकडे काय भेटते का, बोललो अजिबात नाही. ते वेळ वाया घालवण्यापेक्षा त्यापेक्षा आपण जो प्रवास हा हरियाणामध्ये फरीदाबादपर्यंत 378 किलोमीटरचा आपला प्रवास. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, जाऊया डायरेक्टली फरीदाबादला. आपण बघा फायनली निघालो आणि हा स्मारक आहे कुठला तरी, बघा स्मारक आपल्याला सरळ टू परळ डायरेक्टली. असं भावानो, पंजाब बघितला, आपल्या मागची व्हिडिओ बघा तुम्ही. आपण पंजाबमधला प्रवास केलेला आणि बरोबर 10 डिलिव्हरी केलेला, ते सुद्धा ते 4.5 तासात फटाफट फटाफट. आपला काम बरेच तुम्हाला माहिती आहे ना. भावानो पंजाब पंजाब भावानो, 380 किलोमीटरचा आपला प्रवास एमटीचा. याच्या आधी सुद्धा आपण तुम्हाला माहितीच आहे कर्नाटकमधला केलेला मँगलोर टू बँगलोर, बरोबर, कारण 500 किलोमीटर ते 475 किलोमीटर होता आणि हा तर 380. म्हणजे विचार करा, एखादा गावी जायसाठी 200 किलोमीटर सुद्धा माणूस वैतागतो, पण आपण एखादे ड्रायव्हर एमटी जावं लागते. बस 5:30 झाले आहेत आणि थंडी चालू झाली आहे. तुम्हाला वेदर दाखवतो पंजाबचा आहे बघा. बरोबर आता आहे 21, 7 आहे बरोबर 11. म्हणजे विचार करा पंजाबमध्ये एवढी थंडी आहे. आणि तिथल्या शाळेमधल्या एका मास्तरांना विचारलं आम्ही की सर जी यहाँ पे बहुत ज़्यादा ठंडी गिर रही है हम लोग को. तर ते बोलतात कि अभी तो बेटा शुरुआत हो गई है, धीरे धीरे होता है क्या, अभी आगे बाद में पता चलेगा, ये तो कुछ भी नहीं है. ते लोक डायरेक्ट असे बोलायला लागले. विचार करा, सुरुवात आहे भावानो. आपल्याला पुढे आता हरियाणा बॉर्डर लागेल फक्त साधारण 15 ते 20 किलोमीटरसाठी, नंतरला परत पंजाब लागेल.
आणि नंतरला पुढे बरोबर रोहतकच्या पाठीमागे साधारण पंजाब आपण क्रॉस करू आणि मग डायरेक्टली हरियाणामध्ये कंटिन्यू आपण चालणार आहे. तर चला मग भावानो, हे बघा इथे दिले पंजाब बॉर्डर एंड, म्हणजेच आता हरियाणा आहे बघा. इथे सुद्धा बोर्ड लिहिलेला आहे बघा, हरियाणा में आपका स्वागत है. रोरी रोटी काहीतरी किलोमीटर बाबा मला माहीत नव्हता, पण साधारण इथनं जेम ते मला असं वाटते 15 ते 20 किलोमीटर असेल हरियाणा लागणार आपल्याला. कारण ह्या ब्लॉगमध्ये सुद्धा आपण विचार करा, आपण दोन राज्यात आपण प्रवेश करणार आहे. एक म्हणजे पहिला पंजाब, नंतर हरियाणा, नंतर परत पंजाब, नंतर डायरेक्टली हरियाणा. फक्त हरियाणाचा छोटासा भाग आहे ना हा, तो तिथून आपल्याला पास व्हायचा आहे. त्याच्यानंतर मग परत पंजाबमध्ये आपली एंट्री होणार. आणि पंजाबमध्ये डिझेलचा भाव आहे बरोबर 87 रुपये, हरियाणामध्ये आहे 91 रुपये डिझेल प्राईस. तर चला आपण ही जी हरियाणाची बॉर्डर आहे ती सुद्धा क्रॉस करूया आणि डायरेक्ट परत पंजाबमध्ये प्रवेश करूया. परत हरियाणा बॉर्डर क्रॉस केली आणि परत एकदा परत पंजाबमध्ये आलो आहे. पुढे गाव लागला, तिथून आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा होता बरोबर बॉर्डर जे आहेत ना. कारण आता पुढे आपल्याला बरोबर मोठाच हायवे आहे आपल्याला भेटेल. आणि आपल्याला झाल्या प्रॉब्लेम फास्टॅगचा. फास्टॅगमध्ये असं झालं की तिकडे KYC मागते, तर त्याच्यामुळे रिचार्ज सुद्धा होत नाही, सगळं टाकून सुद्धा ते प्रॉब्लेम दाखवत आहे. तर चला मग बघूया पुढे काय होईल, नाही तर आपल्याला डबल टोल आपल्याला देत जायला लागेल पुढे. भावानो हे बघा पंजाब बाउंड्री एंड, आणि आता इथनं बरोबर हरियाणा चालू, म्हणजे आता इथनं डायरेक्टली फरीदाबादपर्यंत आपल्याला हरियाणाच बॉर्डर लागणार आहे.
जागेवरचा विषय नाही आला पाहिजे. कदम रायटर आता ते आहे ना, एकदा गोड बोलून आहे ना, अवीला एकदा विचार.
बरोबर हायवेला आलोय, इथनं बरोबर रोहतक आहे 140 किलोमीटर, हिसार बरोबर 45 किलोमीटर. तर भावानो हे बघा आपण ह्या टोलच्या अगोदर थांबलोय. थोडासा तुम्हाला माहिती आहे आपला प्रॉब्लेम झालेला, कारण फास्टॅगचा आपला प्रॉब्लेम झालेला. तर गाडी ते कमीत कमी तर पाऊण तास झाला आहे. फास्टॅगचा आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आहे. ते म्हणजे आपले इथे टोलच्या वरती बघा हा मित्र होता. भाई तेरा नाम क्या?
राम राम भाइयों, मेरा नाम गौरव भाई.
राम राम. अच्छा भाई, बंदे ने अपना काम कर दिया भाई. 10 लाख की अपना ये जो साल का रहता ना वो.
हाँ भाई की फर्स्ट है कि KYC में प्रॉब्लम आई हुई थी भाई, तो भाई ने बोला कि मुझे महाराष्ट्र जाना अभी, तो एंड टू एंड KYC की कुछ सुविधा हो सकती है, तो भाई का हमने अभी एंड टू एंड 10 मिनट में KYC कर दी भाई.
हाँ आणि
और भाई ने बोला कि मदद की है, इसके लिए धन्यवाद.
thank you, thank you, thank you so much, thank you so much.
कोई बात नहीं भाई. जय Shri Ram, जय गौ माता की.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय माता दी. भावानो खरं सांगतो, मला एवढा त्रास झालेला, पाठीमागे माझे कमीत कमी एका टोलवरती 200 रुपये 180 रुपये असे कट होते. आणि हा सुद्धा टोल बरोबर 150 रुपये टोल आहे. म्हणजे आपण जर KYC नसती केली असती, KYC करणं खूप गरजेचं आहे. आता बरोबर 1 जानेवारीपासून KYC ही कंपल्सरी आहे. नाही केली 1 जानेवारीला तर मग आपला जो फास्टॅग आहे तो सगळा फेकून टाकायला लागेल. इथे मला बरोबर 5 टोल लागणार. आपल्याला जायचं बरोबर हरियाणामध्ये, म्हणजे आपण आता हरियाणामध्येच आहे. आपल्याला जायचं बरोबर गुरगावला, आपल्या तिकडे ट्रान्सपोर्ट आहे, तिथे आपल्याला जाऊन नंबर लावायचा आहे. इथून आपण चाललो तुम्हाला माहिती आहे MT.
तर चला आपला प्रवास चालू करूया. Brother thank you so much, ऐसा ही काम करते रे. चल thank you so much. चल चलो बाय.
ठीक है भाई.
चला निघूया इथनं, कारण एक तास झालेला भाऊ, एक पाऊण तास झालेला. हिसार सिटी हो ना बघा, हा एक स्टॅच्यू आहे कुठला तरी का माहीत नाही, पण आता परफेक्ट आपण हिसारला आहे. मित्रांनो हे बघा आपण बरोबर पंपावरती आलो आहे इंडियनच्या, आणि भरपूर झोप आली बघा. बघा मस्त की जरा गाडी लावूया झोपायला. चला मित्रांनो आता मस्त झोपूया, कारण काय बघा महेश सुद्धा आता पुढे कॅबिनमध्ये गेला झोपायला, कारण मी आलो पाठीमागे. बघा हे बघा मी घेतल्या 2 चादरी. हा नो टेम्परेचर आता अजून कमी होत चाललं आहे. मगाशी 12 होता आणि आता झालं 10. काय बाबा काय एवढी एवढी थंडी म्हणजे प्रमाणाच्या बाहेर. मित्रांनो चला आता मस्त झोपूया आणि लवकर भेटूया उद्या सकाळी. गुड मॉर्निंग, सकाळ साईमय सकाळ. मित्रांनो चांगली झोप झाली आहे. मी झोपलेलो पाठीमागे तुम्हाला माहिती आहे हौद्यामध्ये, आणि महेश झोपलेला कॅबिनमध्ये. थंडी होती <laughs> जाम म्हणजे जाम.
भरपूर थंडी.
मी चादरी अंगावर घेतली ना ते सगळ्या ओल्या झाल्या. बरोबर टेम्परेचर आहे सकाळी 7 वाजता, ते 7 ते 7चा टेम्परेचर होता, बरोबर 9 होता. विचार करा 9 हा टेम्परेचर आमच्यासाठी खूप म्हणजे खूप झाला. आणि एवढी थंडी. आता पहिला जाऊन कंबल घेणार, जिकडे भेटेल तिकडे चांगली मोठी जाड एकदम घेणार, ती गाडीमध्ये ठेवणार. तर चला मित्रांनो आपला हा प्रवास चालू करूया, कारण चहावर पिलो ना तुम्हाला माहिती आहे रात्री आपण या पंपामध्ये आलेलो. आता आपला डायरेक्ट प्रवास फरीदाबाद गुरगावच्या इथे. चला मग जाऊया, निघूया पुढे जाऊन चहा वगैरे पिया. आई ये है हरियाणा. वाटलं भावानो हरियाणा फर्स्ट जर्नी माझ्या लाईफमधली हरियाणामधनं चालू आहे. आणि पंजाबमध्ये सुद्धा गेली, राजस्थानमधून सुद्धा गेली, आणि आता पोहोचलोय बघा फायनली हरियाणामध्ये. कसं वाटते भावानो हा क्लायमेट, कमेंट करून सांगा भावानो. भावानो बघा आपल्याला टोल लागलाय सकाळ सकाळ पहिलाच मॉर्निंगचा. बरोबर रोहतकमध्ये आपण एंट्री करणार आहे. हरियाणा रोहतक, भारतीय राष्ट्रीय राज्य प्राधिकरण. येस कन्फर्म. चला नॅशनल हायवे 9 आणि हा बघा हा डायरेक्टली रोहतकमध्ये जाईल.
हा दिल्ली दाखवतोय.
हे बघा इथून आहे बरोबर दिल्ली हिसार. ह्या ठिकाणी प्रवास करत आहे भावानो पहिल्यांदा आपण, तुम्हाला माहिती आलेलो आहे, कारण थोडीफार आपली चुकामुक तर होणारच, कारण आपण चाललो बघा मॅपच्या हिशोबाने. 154 किलोमीटर फरीदाबाद. फरीदाबाद कारण काय माहिती आहे आपण फरीदाबादला का चाललोय, कारण पंजाबमध्ये जास्त करून माल भेटत नाही, कुठेही तुम्ही ट्राय करा, पण चंदीगडला भेटतो, पण चंदीगडमध्ये आपण भरपूर लांब आहे. त्याच्यामुळे विचार केला की आपण फरीदाबादला जाऊया आणि त्या ठिकाणी आपण मस्त ही गाडी लोड करून कुठल्याही राज्यामध्ये जाऊ शकतो. माझा तर असा एक अंदाज आहे की मी साऊथ साईडचा माल बघणार आहे, जेणेकरून आपल्याला डायरेक्टली चेन्नई किंवा बँगलोर या ठिकाणी जायला भेटेल. आता एवढा बाहेर आलोय तर चांगला रिपोर्ट मस्त करून मध्ये जायचं आहे बघा. हरियाणा, हरियाणा भाऊ, ये है हरियाणा.
भावना जरा नाश्ता वगैरे काहीतरी करून घ्या. आणि बघा आम्ही मागवलंय हरियाणा आलू पराठा, बघूया खाऊन, एक नंबर भारी. चला नाश्ता करून पटकन येऊया, गरम आहे तोपर्यंत पटकन फटाफट खाऊया, मग निघायची घेऊया. चला भावानो नाश्ता करून निघालो आणि ही बघा आली गाडी. भावानो तुम्ही विचार करत असाल हा एकाच टी शर्ट वरती किती दिवस चालतं, कारण काय करणार भावानो, कारण थंडीच एवढी आहे तर त्याच्यामुळे आंघोळ करायची इच्छाच होत नाही. प्रवास तर तुम्हाला माहितीच आहे, आपण कुठे आराम केलाच नाही जास्त करून, आपण प्रवास जास्त फास्ट फास्ट म्हणजे निघायचा प्रयत्न करतोय की जेणेकरून आपला जो लोकेशन आहे त्या लोकेशनला आपण पोहोचायचा. आपण नाश्ता वगैरे आता करून निघालो मस्त. आता इथं बरोबर 142 किलोमीटर फरीदाबाद आहे. फरीदाबादवरनं बरोबर साधारण 5 ते 10 किलोमीटरवरती बरोबर दिल्ली लागते.
काय उठलं झाला का विचार?
तर दिल्लीमध्ये आपली गाडी 1.7 तिकडे एंट्री नाही, तर त्याच्यामुळे आपण दिल्लीच्या आतमध्ये घालायचीच नाही.
हॅलो,
आपला जे काय ते फरीदाबाद आणि हरियाणा, आपल्याला हाच हायवे पकडून डायरेक्टली पुढे आपला बायपास लागेल हरियाणाचा, बायपास उतरून आपल्याला पुढे उतरायचा.
काय चाललंय?
चला पानिपत 90, रोहतक 10, दिल्ली 70.
त्याला मी कोणाला याच्यापेक्षा माहित आहे तुझं काम तुझं होणार असेल तू पण नाही
भावांनो दिल्लीपर्यंत आपण पोहोचणार आहोत. तुम्हाला माहिती आहे 5वा दिवस आहे, आपण कंटिन्यू रनिंग करतोय. 2000 किलोमीटर गाडी रनिंग झाली आतापर्यंत 5 दिवसात 2000.
त्याला बोलवू शकतो. तेवढं तो नाही करणार.
मित्रांनो रेकॉर्ड ब्रेक हा आपण ही जर्नी करणार आहे, कारण आपला स्वतःचा रेकॉर्ड तोडणार.
पैसे चालू करते जाणार.
पण जो बिहारचा जो ब्लॉक केलेला रिटर्नचा तो बरोबर होता 37 20चा, आणि हा माहीत नाही किती होईल, पण रेकॉर्ड ब्रेक होणार आहे भावांनो, रेकॉर्ड ब्रेक.
नाही पप्पा मला बोलावतात, पप्पा यार कशाला
रोहतक बरोबर रोहतक आई हे रोहतक बघायचं आहे बघा. बघा आपल्याला आता फायनली जो समोरचा जो ब्रिज दिसतोय त्या ब्रिजवरती आपल्याला चढायचा आहे. समोर आहे बरोबर बहादूरगड आहे, तो हरियाणाचा शेवटचा गाव, त्याच्यानंतर परत दिल्ली लागेल पुढे समोर एकदम. पण आपण बघा या ब्रिजवरती आपल्याला चढायचं आहे. युटर्न घेऊन मानेसर आणि प्लस कुंडली, आणि हा डायरेक्ट गेलाय दिल्लीमध्ये रस्ता. आपल्याला हा युटर्न मारून डायरेक्टली परत बायपासने हा चालला रस्ता हायवे. पुढे लागेल आपल्याला फरीदाबाद भावानो. हा आपल्याला हायवे बरोबर 51 किलोमीटरवरनं आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे, तो डायरेक्ट जाईल फरीदाबादमध्ये. तर फरीदाबाद, दिल्ली आणि नोएडा, नोएडा सुद्धा 67, दिल्ली 65 आणि फरीदाबाद 35. समोर जो ब्रिज दिसतोय दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे, हा जो नवीन झालेला ब्रिज आहे, हा जो समोर चाललाय, तर आपल्याला हा जो एक्सप्रेस हायवे सोडावा लागेल. आता आपल्याला जायसाठी फरीदाबादसाठी जायसाठी आपल्याला बघा एक्झिट आहे, टोल क्रॉस करून टोलची फी देऊन आपल्याला बरोबर लेफ्ट टर्न मारायचा आहे. तो समोर सुद्धा तो ब्रिज दिसतोय, तिथे सुद्धा आपल्याला त्या ब्रिजवरती आपल्याला जायचं आहे. तर चला पहिला टोल देऊया, मग जाऊया आतमध्ये. का टोलची लाईन किती रुपये टोल असेल का माहीत नाही, पण साधारण मला असं वाटते 150 रुपये किंवा 200 रुपये तरी टोल असेल. ठीक आहे, काय वाटत नाही, पण एवढा चांगला मस्त आहे की 91 किलोमीटरचा हायवे आहे. पटकन आलो तरी माझ्या मते तरी भारी आहे भाऊ, भारी आहे, खरं सांगतो. गुजरात, राजस्थान, हरियाणा, पंजाब चारही राज्यामधनं आपण आता प्रवेश केलेला आहे. मला एवढा आवडला ना इथले जे रोड वगैरे खूप छान. नॉर्थ हा स्पेशली नॉर्थला तुम्हाला माहितीच आहे रस्ते खूप छानच आहेत. जेवणाची सोय तर अतिउत्तम, ब्रेकफास्टपासून ते डिनरपर्यंत ग्रेट. प्रॉब्लेम आहे की इथे टायमात जेवायचा म्हणजे सकाळी 11पासून ते 2:30 वाजेपर्यंत, आणि नंतरला मग जे जेवण बंद होतं इथे त्याच्यानंतर मग संध्याकाळी 7:30 ते 8च्या नंतर चालू होतो, ते डायरेक्टली 12 वाजेपर्यंत. टायमात जेवला तरच इथे फायदा आहे. पण छान आहे, जेवणाची टेस्ट लय भारी आहे. चला हा टोल वगैरे मस्त क्रॉस करूया आणि जाऊया पुढे. अरे इथनं आपल्याला लेफ्ट मारायचं आहे फरीदाबादसाठी जायसाठी. चला भावानो, आपला फायनल लोकेशन आलं आहे बघा, फरीदाबाद 15, गाझियाबाद 59 आणि नोएडासुद्धा आहे. आणि बघा आपल्याला इथनं या ब्रिजच्या खालनं आपल्याला जावं लागेल सर्व्हिस रोड पकडून. आपल्याला या एक्सप्रेस हायवेच्या अपोजिट साईडला आपला ट्रान्सपोर्ट आहे फरीदाबाद. हे सुद्धा फरीदाबादच आहे. आणि त्या बरोबर फरीदाबाद साधारण 1.5 ते 2 किलोमीटर. भावना बघा त्या ब्रिजच्या खाली आपण राईट मारायचा, सरळ गेला डायरेक्टली 40 किलोमीटर दिल्ली आहे. बघा इथनं फरीदाबादला जायचं रस्ता. चला हा सर्व्हिस रोड आहे, तो सर्व्हिस रोड घेऊया आपण. चला मंडळींनो, राईट साईडला नोएडा हायवे आहे, या साईडला जो गाव आहे या गावाचं नाव आहे शहापुरा. इथं बरोबर आपल्याला 500 मीटरवर युटर्न मारायचा आहे आणि बघा त्या साईडला जायचं आहे, तिकडे ट्रान्सपोर्ट आहे आपला. हे बघा भाऊ, इथे या ब्रिजच्या खाली welcome to Shahpura दिलेलं आहे चाट चौक. चला भावानो, हे बघा हा वरती सर्व्हिस रोड आहे या साईडला. बघा आपण इथे आलोय बरं आपल्या ट्रान्सपोर्टला. हे बघा किती गाड्या आहेत, गुजरात, राजस्थान, कर्नाटक, राजस्थान तिथे सुद्धा कर्नाटक आहे. MH 43 तिकडे आहे, NS 40. चला हे बघा ऑफिस आहे, चला इथे गाडी लावूया. मित्रांनो हे बघा पाठीमागे आपण ऑफिसमध्ये जाऊन नंबर लावला आहे. चला मस्त आहे की आता फरीदाबादमध्ये आता आलो आहे. बघा इथे नंबर कधी लागेल आणि कधी आपल्याला बुकिंग भेटेल काय माहीत. तर मित्रांनो आपण निघालेलो बरोबर पंजाबमधनं, आपण गाडी तिथनं खाली करून लगेच, आणि इथनं बरोबर आपला प्रवास होता बरोबर 392 किलोमीटर. 392 किलोमीटरचा आपला प्रवास आहे. म्हणजे लय मजा आली खरं सांगतो, कारण आपण टोलचा रिचार्ज केलेला, साधारण 700 रुपयाचा टोलचा रिचार्ज केलेला. मध्ये आपले एक टोल आपला डबल गेला. तर रोड हा एवढा चिकना आहे ना, भटिंडा टू आता फरीदाबादपर्यंत आपण 2 एक्सप्रेस हायवे चेंज केले. आता मध्ये पाठीमागे तुम्ही बघितला तो मुंबई दिल्ली एक्सप्रेस वे आहे, मोठा नवीन झालेला, आता लेटेस्टच झालेला तो. खूप छान मजा आली. आणि डिझेल तर मी तुम्हाला माहिती आहे, आपण पंजाबमध्ये आपण ज्या ठिकाणी आपण ब्लॉगला सुरुवात केली पंजाबमध्ये, तिथूनच आपण डिझेल टाकलेला फुल. आता 2 ते 3 पॉईंट उतरले असतील, पण अर्धी टाकी आपली भरलेली आहे. छान मजा आली आहे. आणि आता पोचले तर बरोबर वाजले तर 1 वाजलं आहे इथं पोचायला. तर मित्रांनो चला आपण या ब्लॉगला आपण इथे विश्रांती घेऊया. व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लवकर भेटूया आपण. एक आशीर्वाद देऊन जावा की मला इथनं लगेच फरीदाबादमधनं लगेच मुंबईची किंवा साऊथची बुकिंग भेटून दे म्हणून. चला बाय बाय.